सन्माननीय व्यासपीठ, आपण सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि पालक, विशेषतः पालक जे इथं वेळ काढून आलेले आहेत, मला आज इतका आनंद झालाय की हा शब्दात सांगू शकत नाही. माझ्या अख्ख्या सर्व्हिसमध्ये असा क्षण मी पहिल्यांदाच अनुभवते माझ्या अख्ख्या सर्व्हिसमध्ये, कारण की पुस्तकं हा माझा जीव की प्राण आहे आणि त्याच्यासाठी कोणीतरी काहीतरी करताय. इंगुळकर सर एवढे धडपडतायत, इंगुळकर सरांबरोबर त्यांचे सर्व शिक्षक, मुख्याध्यापक धडपड करतायत आणि समाजातला प्रत्येक घटक त्यांना मदत करतोय आणि प्रत्येक जण हात देतोय, साथ देतोय. हे बघून आज मन इतकं भरून आलं. मी मी डायरी लिहित असते आणि जर वेळ मिळाला नाही तर मी फोटो काढून ठेवते आणि नंतर त्या फोटोबद्दल मी नंतर आठवणीने लिहित असते. तर आजच्या फो आजच्या फोटोबद्दल मी लिहिन की माझं स्वप्न पूर्ण झालं. कारण की माझा नेहमी अट्टहास असतो, प्रत्येक शाळेत गेली की पहिल्यांदा मी विचारते की तुम्ही काय वाचता, आणि पहिल्यांदा माझा प्रश्न शिक्षकांना असतो की जिथं मला निराश व्हावं लागतं, चार पुस्तकाची नावही सांगता येत नाही. आणि इथं आल्यापासून माझा सारखा अट्टहास चाललेला आहे की मुलांना पुस्तकं वाचायला द्या. पुस्तकं शाळेत आहेत तरी सुद्धा ती त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, अशी अनेक शाळांची अवस्था आहे. माझ्याकडे इथे चारशे चौतीस शाळा आहेत, पण प्रत्येक शाळेपर्यंत मी पोहोचू शकत नाही. पण ज्या शाळेत मी जाते तिथं पुस्तकांबद्दल मी आवर्जून बोलते, कारण की मला सांगायला अभिमान वाटतो की मी सातारची आहे. सातारला ग्रंथ महोत्सवाची परंपरा आहे. गेले अनेक वर्ष, बावीस वर्षापेक्षा जास्त वर्ष तिथं ग्रंथ महोत्सव चालू असल्यामुळे माझ्या स्वतःच्या मुलाला वाचनाची आवड लागली. माझा मुलगा आणि मी कशासाठी भांडत असेल तर कुणाला जास्त पैशाची पुस्तकं घ्यायची यावर आमचं भांडण असतं. आणि मी एक भाग्यवान आई आहे की जेव्हा माझा मुला मुलाला मी म्हणते अरे पाच हजारची पुस्तकं, तर मला तो मुलगा म्हणतो, माझा मुलगा म्हणतो, अगं आई मी काय बिड्या वाढायसाठी मागतोय का गांजा वाढायसाठी मागतोय, मी पुस्तकं वाचायसाठी पैसे मागतोय. तेव्हा मला खूप अभिमान वाटतो. मी त्याला लहानपणापासून अशी सवय लावली की आपली जी पिगी बँक असते ज्यामध्ये आपण पैसे टाकतो, तर एक पुस्तक वाचली की त्यात पाच रुपये टाकायचे आणि ते त्यात जेवढे पैसे जमतील त्याची पुस्तक आणायची. मला पालकांना आवर्जून सांगावं असं वाटतं की अशी एखादी पिगी बँक आपल्या घरामध्ये ठेवा. तुम्ही पाच ना एक रुपया टाका, पण तुमच्या मुलाला ते आयुष्यभर लक्षात राहील की त्यामुळे मी वाचायला शिकलो.
आज आपल्या समाजामध्ये अशी अवस्था आहे, मी सकाळी जेव्हा फिरायला जाते साडेपाच वाजता तर तेव्हा मला असं दिसून येतं की शाळेची गाडी येणार असते आणि तेव्हा पालकांचं पालकांच्या पाठीवर दप्तर असतं आणि मुलाच्या हातात मोबाईल असतो. जोपर्यंत गाडी येत नाही तोपर्यंत त्याचं मोबाईलवर काम चालू असतं. मला वाटतं काही दिवसांनी ही बोटं सुद्धा झिजून जातील की काय, पुढच्या पिढीला ही बोटं शिल्लक राहणार नाही अशी जरा मला भीती वाटते. लक्षात घ्या लक्षात घ्या की आई वडिलांपासून हे संस्कार सुरू होतात. आज एका मुलानं, नवी मुंबईतल्या एका मुलानं दोन वाजेपर्यंत रात्री तो पहाटे दोन वाजेपर्यंत मोबाईल बघत असतो आणि शाळेत येऊन तो झोपतो आणि त्याच अवस्थेतून त्यानं पाचव्या मजल्यावरून आपला जीव दिला. विचार करा, आठवीचा मुलगा, आई वडिलांनी काय काय करून त्याला वाढवलं असेल, पण त्या मोबाईलच्या नादापायी त्याचा जीव गेला, जीव गेला. आज तो परत येऊ शकत नाही. आज कुणालाच त्याबद्दल बोलून उपयोग नाही. आज प्रत्येक जण विचार करतोय की यात चूक कोणाची आहे, या चूक पालकांची आहे, शिक्षकांची आहे आणि समाजाचीही आहे. आपण मोबाईल दोष देऊ शकत नाही कारण त्याचा कोड असतो काय, तर तो पालक देतात किंवा मोबाईल घ्यायला पैसे पालकच देतात. आमच्या पिढीमध्ये कसं होतं, एक सान्न कानाखाली वाजवलं नाही की सगळेजण रेंजमध्ये यायचे. आता सगळी आणि रेंजमध्ये आले नाही, समजा आमच्या थोरल्या बहिणीला वाजवली की आम्ही बाकी तिन्ही भावंड निवांत अभ्यास करायचो. मग अगदी पुस्तक उलट असलं तरी आमचे वडील म्हणायचे पुस्तक उलट आहे, इतकं घाबरायचो आम्ही. पण आता मुलं आउट ऑफ रेंज झाले आहेत आणि मुलांना पालक घाबरतात. म्हणजे ते कार्ट दीड वर्षाचं असतं, दीड वर्षाचं, पण ती आई आईला सांगतं की मला मोबाईल दिल्याशिवाय तोंडात घास जाणार नाही. ते तोंड सुद्धा उघडत नाही, मग करत असं. आणि मग आई म्हणते खा एकदाचं गिळ, म्हणून मग त्याला मोबाईल दाखवते आणि गिळ म्हणून मग त्याला खात असते. त्याला पण कळत असते आपण या डब्यात काय घालतो, आईला पण कळत असते आपण काय घालतो. मग वजन वाढत जाते त्याचं, त्या मुलाचं, त्याला पौष्टिक आहार दिला जात नाही. म्हणजे एक तर मोबाईल दाखवायचा आणि खायला काय द्यायचं तर मॅगी. म्हणजे शरीराचं वाटलं, बुद्धीचे वाटलं. डॉक्टर लहाने यांनी सांगितलं आहे की असं जर मोबाईल बघत राहिलं किंवा कानात कॉल घालून बघत राहिलं तर नक्कीच कॅन्सर होणार आहे, नक्कीच कॅन्सर होणार आहे. आज गल्लीत विचारत नाही कुत्र आणि फेसबुकवर शंभर मित्र.
अशी अवस्था झाली आहे. आज ईमेल आहे, जीमेल आहे, तरी घालमेल आहे, कसं जगावं. पण मला अभिमान वाटतो, मॅडम ऐका, मला अभिमान वाटतो या शाळेतल्या शिक्षकांचा की आज टू जी आहे, थ्री जी आहे, फोर जी आहे, पण जोपर्यंत तुमच्यासारखे गुरुजी असतील तोपर्यंत समाजाने घाबरायची गरज नाही. म्हणून विशेषतः सर्व शिक्षकांचं फार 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 कौतुक. आणि ग्रंथपाल जे असतील त्यांचं काम फार मोठं आहे. माझी एक शाळा होती ज्यामध्ये मी शिक्षिका होते आणि त्या शाळेमध्ये एक ग्रंथपाल होत्या, त्या इतक्या चांगल्या होत्या. ग्रंथालय फार छोटं होतं, मला आठवते अक्षरशः टेबलाखाली सुद्धा मुलं पुस्तकं वाचायला बसायची, टेबलाखाली पुस्तक वाचायला बसायची आणि त्या मॅडम मुलांकडनं त्या पुस्तकांना कव्हर घालून घ्यायच्या. मुलांना इतकी जवळीक लागली होती. आणि नंतर त्या मॅडमची बदली झाली, मुलं त्यांना गेटवर पोचवायला गेली आणि खूप रडत होती, मॅडम तुमच्यामुळे आम्हाला वाचण्याची सवय लागली, आता आमचं कसं होणार. आणि नंतर नवीन ग्रंथपाल आल्या, त्यांचा एकच शिरस्ता होता, पोरांनी वाचलं नाही पाहिजे, कारण की त्याचं सगळं रेकॉर्ड ठेवावं लागतं. मग मुलांना सवय होती, तेव्हा तीन तासानंतर मुलं गेली की म्हणायची जा की नंतर जेवाय जेवाय सुट्टी दे जा. परत पोरं बिचारी बिमुसली होऊन जेवायच्या सुट्टीत जायची. मग त्या तासभर जेवायच्या, म्हणजे जरी अर्धा तासात सुट्टी असते तर त्या तासभर जेवायच्या. आणि मग पोरं म्हणायच्या, दिसत नाही का जेवते मी, दिसत नाही जेवते मी. पोरांना दिसते हो, पण पोरांना भूक लागली ना वाचायची. शेवटी ती मुलं वाचायची बंद झाली. आणि माझा जीव इतका तळमळायला लागला, माझ्याकडे आठवी क वर्ग होता आणि मुख्याध्यापकांच्या शेजारी ते ग्रंथालय होतं. मी मुलांना सांगितलं की सोमवारी तिथं, सोमवारी आमचा वर्ग होता, तिथं उभं राहायचं आणि जोरात ओरडायचं. आणि मग त्या ग्रंथपालांनी मुख्याध्यापकांनी सांगितलं की आठवी कची पोरं लई नालायक आहेत, ओरडतात. मग त्यांनी मला बोलवून घेतलं मुख्याध्यापकांनी, मी शिक्षिका होते, का तुमच्या पोरांना काय शिस्त नाही, कळची पोरं ना, का ओरडतात, काय झालं बोंबलायला? म्हणलं सर त्यांना पुस्तक हवे, ती पुस्तकं मिळत नाही म्हणून ती बोंबलत आहे. बोंबलणे हा शब्द मराठीतला वाईट शब्द नाही. त्यानंतर त्यांच्या चूक लक्षात आली. आणि त्यावेळेला कशी पद्धत होती, जो गैरहजर राहील त्याच्याकडनं दंड वसूल करायचो आम्ही, आणि तो दंड नंतर कशासाठी तरी वापरायचो. मला अजूनही आठवतं, साडे नऊशे रुपयाच्या दंडातली पुस्तकं आणली आणि त्या त्या पुस्तकं पुस्तकात आम्ही छोटं ग्रंथालय केलं. मुलं वाचायला लागली, मला खूप आनंद झाला. मुलं लिहायला सुद्धा लागली की आपण काय वाचतो. आणि नंतर जेव्हा मी इकडं आले, मी गटशिक्षण अधिकारी झाले, तेव्हा ती पुस्तकं मुलांच्या मध्ये वाटून दिली. आजही मला आठवतं. आणि मला सांगायला आनंद वाटतो की मी जेव्हा आठवीमध्ये होते, संजीवन विद्यालय पाचगणी इथं होते मी, मला नॅशनल मेरिट स्कॉलरशिप मिळाली. तेव्हा मला एक भुसकुटे मॅडम नावाच्या मॅडम होत्या, त्या काय करायचे, समजा शाळेत पु ल देशपांडेंचा धडा शिकवला की स्वतःच जे ग्रंथालय आहे त्यामध्ये सांगायचे की जावा पु ल देशपांडेंची पुस्तक वाचा. किती भाग्यवान होतो आम्ही. म्हणजे त्यावेळेस सोनाली धडा होता वाघ पूर्ण पात्रेंचा, तर त्यांनी आम्हाला ते पुस्तक वाचून दिलं, वाचायला दिलं. वहिनीच्या बांगड्या हा धडा सॉरी चित्रपट दाखवला, टीव्हीवर आला, त्यांनी आम्हाला ते पुस्तक सुद्धा दिलं. वहिनीच्या बांगड्या पुस्तक त्यांनी आम्हाला वाचायला दिलं. असे शिक्षक मला लाभले आणि म्हणून नेहमी माझ्या मनामध्ये वाचनाची आवड राहिली. आजही जेव्हा माझे जुने विद्यार्थी चौऱ्याण्णव पंच्याण्णवचे विद्यार्थी मला फोन करतात तेव्हा आवर्जून विचारतात की मॅडम काय वाचताय, मला खूप आनंद होतो, अभिमान वाटतो स्वतःचाही. आणि जेव्हा मी शाळेत असताना शिक्षिका असताना जेव्हा मी शिकवायचे इंग्लिश विषय, तेव्हा मी मुलांना सांगायचे की मी काय वाचलं, तेव्हा मला मुलांना खूप आनंद वाटायचा. आणि काही मुलं आपल्या आईला घेऊन यायचे, त्या आई मला म्हणायच्या या होय वाचणारे मॅडम, वाचणारे बाई, अशी माझी ओळख होती. याचा मला खूप आनंद वाटतो. आज मी अधिकारी झाले, माझा तो आनंद निघून गेला, विद्यार्थ्यांच्यातला आनंद निघून घेतला गेला, पण पुस्तकाच्यातला आनंद मी कायम ठेवलेला आहे. अगदी पंधरा दिवस सर आले त्याच्या अगोदरच मी अगोदरच एका लायब्ररीला अगदी एवढी पिशवीभर पुस्तकं दिली आणि एक पिशवीभर पुस्तकं बुधभूषण वगैरे इतर पुस्तकं एका सरांना दिली. तर त्या त्या सरांना मी सांगितलं की ते वाचायची, म्हणजे ते सर खूप हुशार आहेत, लेखन करतात पण वाचतच नाही. तर म्हटलं तुम्ही वाचायचं आणि काय वाचलं ते मला सांगायचं. कारण कसं होतं, पुस्तकावर माझं फार प्रेम आहे. मी म्हणजे पुस्तकं पुस्तकांना सुद्धा मी इतर कुणाला मध्ये येऊ देत नाही, ओल्या फडक्याला पुस्तक व्यवस्थित ठेवणार, माझ्या पुस्तकांना हात लावायचं मला आवडत नाही. तर पुस्तक एखाद्याला दिलं तर ते काय करतात, वाचतात ते मला माहित नाही, पण मी अगदी ओढीनं दिलं असते पुस्तक. आणि नंतर ते दोन महिने म्हटलं नाही सर पुस्तक माझं, मग ते म्हणतात कुठलं पुस्तक, असा राग येतो ना. आणि इंग्लिशमध्ये एक वाक्य आठवतं, don't lend your book to your friend, you will lose a friend and a book. तुम्ही तुमचं पुस्तक तुमच्या मित्रांना देऊ नका, मित्र पण गमवाल आणि पुस्तकही गमवाल. असं होतं खरं की आपण कुणाला पुस्तक द्यावं, जसं दान दान हे सत्पात्री असावं तसं पुस्तकाचं दान सुद्धा सत्पा सत्पात्री असावं. आज एवढ्या लोकांनी पुस्तकं दिली, मन भरून आलं, किती वेगळी संस्कृती तयार होती. आणि या मुलामधील खूप मुलं चांगल्या पदावर जातील याची मला खरंच खात्री आहे सर. आणि आणखी एक आपल्या सर्व शिक्षकांसाठी मला हे सांगावंच वाटतं की तुम्ही आतापासून जसे एम पी एस सीला प्रश्न असतात तसं महाराष्ट्राचे प्रश्न तुम्ही तयार करा, देशावरचे प्रश्न तयार करता करा आणि प्रत्येक राज्याचे प्रश्न तयार करा. किंवा समजा महाराष्ट्राचं राज्य फुल हे आहे, पंजाबचं राज्य फुल हे आहे, असं प्रत्येक शिक्षकांनी वाटून घ्या. माझी नक्की खात्री आहे की तुमच्या मुलांचा एम पी एस सीचा अभ्यास इथंच होऊन जाईल.
कारण की तो प्रयत्न मी माझ्या शाळेमध्ये केला होता. आणि माझ्या शाळेमध्ये मी विद्यार्थ्यांना खूप गाणी शिकवायचे, परत इंग्लिशचे दीडशे प्रश्नांची उत्तरं माझे विद्यार्थी इंग्लिशमधून द्यायचे. आणि हे पुस्तक असतं, ते पुस्तक घडवते मस्तक आणि ते कुणापुढं ते कुणाचं हस्तक होत नाही आणि कुणापुढं नतमस्तक होत नाही. हे फार महत्वाचं आहे. आणि पालकांनी आज हे लक्षात ठेवावं, पालकांनी वाचणं हे पेरणं असतं, आपण पेरणी करतो, वाचणं हे पेरणं असतं आणि लिहिणं हे उगवणं असतं. म्हणजे तुमची मुलं आज वाचतील तेव्हा उद्या ते लिहितील. एका कार्यक्रमात मी गेले होते, तर त्या कार्यक्रमामध्ये असं सांगितलं गेलं, मी माझ्या मुलाला लहानपणापासून सगळ्या कार्यक्रमाला न्यायचे. तर मी माझ्या पतीला म्हटले, कशाला न्यायचं याला कार्यक्रमामध्ये, आधीच तो झोपतो. तर त्यांनी मला सांगितलं, त्यांनी काय सांगितलं मी तुला सांगू का? म्हणजे सांग. मी त्याला रागात म्हटलं. तर म्हणजे त्यांनी सांगितलं की जर पालकच पुस्तक वाचत नाही तर मुलं काय वाचणार? जर आई टीव्ही पुढं बघते त्या छळाच्या मालिका, त्या सास बहूच्या मालिका, त्या सासूचं काय झालं, त्या सुनेचं काय झालं, मग तिने कशी जिरवली, हा मग तिच्या पाण्यात कसं काय ते टाकलं, तिच्या जेवणात कसं मीठ टाकलं, हे जर आई संध्याकाळचं बघत असेल, वडील मोबाईलवर असतील, बहीण फेसबुकवर असेल, तर आपण त्या मुलाला काय म्हणायचं की तू अभ्यास कर. माझ्या घरी टीव्ही मी पोरगं आठवीला असल्यापासून बंद केलं आणि टीव्ही बांधून ठेवला. तर घरात आली माणसं, मॅडम टीव्ही हो बंद पडलाय. मग ती अशी एकमेकाकडे बघायची, काय भिकारी माणसं, टीव्ही बंद पडलाय पण दुरुस्त करायला नाही काय. आता सुद्धा मी इथं नवी मुंबईत मी नेरूळला राहते, तुम्ही कधी पण या, माझ्याकडे आता सुद्धा टीव्ही नाही, वेळ मिळत नाही. मला स्वयंपाक करताना एक पुस्तक वाचायला लागतं, हॉलमध्ये माझे एक पुस्तक पडलेलं असतं, किंवा ऑफिसला माझ्या कायम सर येतात, ऑफिसला कायम माझ्या पुढे पुस्तक असतं. माझा मला वेळ मिळेल तेवढ्यात मी एक पान एक पान तरी वाचून काढतेच, कारण पुस्तक हा माझा श्वास आहे, त्याशिवाय मी जगूच शकत नाही. लक्षात घ्या, आपण एक वर्षाचं पोरगं असेल तर त्याला दीड हजारचा ड्रेस घेतो, घेतो की नाही? घेतो. त्याच्या वाढदिवसाला सगळ्या घरच्यांना बोलवतो आणि सगळ्यांना खायला वगैरे देतो. म्हणजे एका एक वर्षाच्या मुलासाठी आपण दीड हजाराचा खर्च करतो, पण पालक शिक्षक पाचशे रुपयाचं पुस्तक घेताना दीड हजार वेळा विचार करतात, घेऊ का नको, घेऊ का नको. पुस्तक स्वतः पैसे घेऊन विकत घ्या. पुस्तकं तुम्हाला खूप काही शिकवतील. मारुती चितमपल्लीचं पुस्तक वाचा, ते तुम्हाला अख्खं जंगल समजून सांगतील. त्या जंगलामध्ये ते त्या पुस्तकामध्ये ते सांगतात की जेव्हा कावळा दोन कावळे कावळीने दोन अंडी दिली असतात तेव्हा समजायचं की त्या वर्षी दुष्काळ पडणार आहे. तीन अंडे दिली असतील तेव्हा समजायचं की यावर्षी छान वातावरण आहे. जेव्हा वाघीण स्वतःचा गर्भपात करते वाघीण एखादी वनस्पती खाऊन जंगलामध्ये स्वतःचा गर्भपात करते तेव्हा समजायचं की यावर्षी दुष्काळ आहे आणि तिला कळलेलं आहे की दुष्काळ असल्यामुळे आपल्याला बाळ होणं परवडणार नाही. हे जंगलाचं शास्त्र आहे, लक्षात घ्या. आपण म्हणतो की कोकिळा गाते, कोकिळा गात नाही, कोकिळ पक्षी गातो, तो कोकिळेला बोलवण्यासाठी गातो. आपण म्हणतो की सुगरणीचं घरटं, सुगरण घरटं बांधत नाही, नर बांधतो आणि मग मादीला बोलवते की बघा बाई तुम्हाला घर पसंत आहे का? मग त्या येतात, आपलं घरटं बघतात आणि सांगतात पसंत नाही. मग ते वरूनच तोडलं जातं, पुन्हा बनवलं जातं. आणि आपण त्याला आजकाल म्हणतो इंटेरियर डेकोरेशन, ते फक्त त्या सुगरणी बाई करतात, बाकी अख्खं घर सुगरण नर बांधतो. अशा अनेक बाबी आहेत. बुद्धाचं एक पुस्तक मी वाचलं होतं. जेव्हा बुद्ध जात असतात तर तेव्हा एक माणूस त्यांना खूप शिव्या देतो, खूप शिव्या देतो आणि सगळे त्यांचे अनुयायी बघत असतात की काय अरे हे बुद्ध माणूस आहे, हा माणूस शिव्या देतोय आणि हे बघतच बसले, हा माणूस शिव्या देतोय आणि बघतच बसले. तो माणूस गेला निघून. मग ते म्हटले, अहो तुम्ही बुद्ध आहात आणि तुम्हाला हा माणूस माणूस शिव्या देऊन गेला. हो म्हणे, ते दिल्या की पण मी कुठे घेतल्या. किती मोठा विचार आहे हा. एकदा एका गावात जातात, त्या गावामध्ये सगळी वाईट माणसं असतात, सगळी वाईट माणसं असतात. तर त्या लोकांना बुद्ध सांगतात की तुम्ही इथून कुठेही जाऊ नका, तुम्ही इथं राहिले तर तुमची प्रगती होईल. मग ते दुसऱ्या गावात जातात, त्या गावात सगळी चांगली माणसं असतात. तर ते सांगतात तुम्ही इथं राहायचं नाही. चांगल्या माणसांना सांगतात तुम्ही इथं राहायचं नाही, तुम्ही तात्काळ बाहेर पडायचं, वेगवेगळ्या ठिकाणी जायचं. मग आम्ही विचारतात असं कसं काय? म्हणजे जी वाईट माणसं ती तिथं राहिली बरी आणि जी चांगली माणसं ती वेगवेगळ्या ठिकाणी गेली तर अनेक माणसं चांगली होती. हा एक वेगळा विचार आहे. जेव्हा शिक्षक लोकांना सांगते की तुम्ही पुस्तक वाचा, माझी काटेमुंढरेची शाळा, तेव्हा त्यामध्ये दिलेलं आहे की ते जेव्हा सर शाळेत जातात, आठवडाभर शाळेत कोणच येत नाही. त्यांना वाटतं अरे आपण कसं करायचं, नोकरी धोक्यात आहे. मग त्यांना एक पोरगं येऊन सांगतं, सर तुम्ही इथं आणखी महिनाभर बसला तर शाळा सुरू होत नसते. लक्षात घ्या, एक पोरगा आहे नदीला मासे धरते, एक पोरगा आहे झाडावर, एक पोरगा आहे शेतात, कशी शाळा भरवणार? तर गुरुजी शाळा इथं भरवा, मधी मधी भरवण्याची शाळा चालू. बरोबरच त्यांनी असं लिहिले, जो शिक्षण तज्ञ सांगणार नाही ते मला त्यांनी सांगितलं की शाळा मध्ये भरवा, आणि खरोखर शाळा मध्ये भरवली आणि ही बिन भिंतीची शाळा सुरू झाली. माझी काटेमुंढरी शाळा बघितले, वाचलं की मन भरून येतं. तसंच मेळ हाताची मोर वाचा की काय कष्ट असतं लोकांना घडवण्यामध्ये ते तुम्हाला कळेल. बाबा आमटेंची पुस्तक वाचा. नंतर सुधा मूर्तींची. एकदा मी एका शाळेत गेले, त्या शिक्षकांना विचारलं तुम्ही काय वाचले सुधा मूर्तींचं? काय नाही वाचलं.
मला इतकं वाईट वाटलं की अरे, एवढी पुस्तकं असताना तुम्ही काय वाचलंच नाही. मी सांगितलं, वाईट अदरवाईज वाचा, गोष्टी माणसाची वाचा, पुण्यभूमी भारत वाचा, त्यानंतर डॉलर भाऊ वाचा. कितीतरी पुस्तकं आहेत वाचण्यासारखी. मला आतापर्यंत सगळ्यात आवडलेलं पुस्तक not without my daughter. असं जे पुस्तक घेऊन ठेवतं की एक आई आपल्या बाळासाठी काय करू शकते, म्हणजे त्या परदेशातनं ती आपल्या बाळाला खांद्यावर घेऊन बर्फातून उन्हातून चालत शेवटी आपल्या देशात पोहोचतेच आणि यशस्वी होते. Not without my daughter म्हणजे माझ्या मुलीला मी घेऊन जाईल असा तिनं प्रण केलेला असतो. वेगवेगळ्या विषय.